कोणत्याही सीझनमध्ये शरीराला ऊर्जा आणि ताकद देणारे एकदम पौष्टिक असे हे लाडू मी बनवलेले आहेत. रेसिपी स्किप न करता पूर्ण बघा. खजूर, जवस, मखाना घालून बनवलेले हे लाडू अगदी झटपट बनतात आणि लहानांपासून मोठ्यांपर्यंत सर्वांच्याच आवडीचे होतात. मी साखर न टाकता हे लाडू बनवलेले आहेत, अगदी पौष्टिक आहेत. ह्या लाडूंमुळे आपल्याला वीकनेस पण फील होत नाही. लहान मुलांसाठी पण खूप छान आहे ही रेसिपी, तर तुम्ही नक्की बघा. मी कशी बनवलेली आहे ते तुम्हाला दाखवते. सर्वात अगोदर मी ही जवस घेतलेली आहे, अर्धी वाटी जवस आहे. तुम्ही हे प्रमाण कमी जास्त पण करू शकता. खरपूस अशी भाजून घ्यायची, सिम गॅसवर भाजायचा आहे, गॅस नाही फुल करायचा कारण ते करपतं म्हणून. अशा पद्धतीने आता आपण तीळ पण भाजून घेऊया. तीळ पण मी एक वाटी घेतलेले आहेत. तुम्ही सर्व प्रमाण म्हणजे कमी जास्त करू शकता तुमच्या आवडीप्रमाणे. एक वाटी ह्या भोपळ्याच्या बिया आहेत, त्या पण आता आपण खरपूस अशा भाजून घेऊया. अशा पद्धतीने आपण सर्व साहित्य एक एक करून भाजून घ्यायचं आहे. आपण यामध्ये जवस, तीळ, भोपळ्याच्या बिया, टरबूजाच्या बिया, त्याच्यानंतर डाळ्या, मखाणे, बदाम, अक्रोड असं सर्व साहित्य घेतलेलं आहे. तुम्ही याच्यामध्ये दुसरं पण काही ॲड करू शकता. बघा, जवसमुळे कोलेस्ट्रॉल आणि वजन आपलं नियंत्रणात राहते, पचन सुधारते आणि आपल्या हाडांना मजबूत बनवते. यामध्ये मोठ्या प्रमाणात फायबर असते आणि तिळापासून आपली त्वचा निरोगी राहण्यात मदत होते. हाडांसाठी पण हे खूप फायदेशीर आहे. आणि हो, मखाण्याचे सुद्धा भरपूर फायदे आहेत. आपल्याला ब्लडमधील शुगर कंट्रोल करते आणि वजन कमी होण्यास मदत करते. यात प्रथिने, खनिज आणि जीवनसत्व असे भरपूर प्रमाणात आहेत. मी जवस, तीळ म्हणजे पंपकिन सीड्स, वॉटरमेलॉन सीड्स, डाळ्या, मखाणे हे जे आहे ना कोरडं भाजून घेतलेलं आहे आणि काजू, बदाम यामध्ये मी थोडं थोडं तूप टाकून भाजलेलं आहे. करपून घेऊ, जास्त नका टाकू, सिम गॅसवर व्यवस्थित भाजा. आता आपण खोबरं भाजून घेऊया. खोबरं जास्त नाही भाजायचं आपल्याला, अगदी थोडंसं कडक होईपर्यंत भाजायचं आहे, जास्त लाल नाही करायचं. आता आपण अक्रोड भाजून घेऊया आणि त्यानंतर मखाणे. मखाणे पण सिम गॅसवरच भाजायचे आहेत. 2 वाट्या मखाणे घेतलेले आहेत मी.
जोपर्यंत ते फुटत नाहीत हाताने दाबल्याच्या नंतर तोपर्यंत आपण व्यवस्थित त्याला परतून घ्यायचं आहे आणि भाजायचं आहे. तुम्ही बघू शकता मी काय काय साहित्य टाकलेलं आहे आणि त्यामध्ये 4 ते 5 मी वेलची टाकलेल्या आहेत. आता हे सर्व साहित्य आपण एक एक करून मिक्सरमधून बारीक करूया. अगोदर मी जे कोरडे भाजून घेतलेले आहेत ना ते सर्व मिक्सरमधून काढून घेते. सर्वात अगोदर आपण डाळ्या बारीक करून घेऊया. एकदम बारीक पेस्ट म्हणजे बारीक करायचं आहे. आणि त्यानंतर हे जे साहित्य आहे ना कोरडं भाजलेलं ते आपण बारीक करून घेऊया. बदाम, अक्रोड, काजू हे ड्रायफ्रूट्स पण आपल्याला भरपूर प्रकारचे फायदे देतात, त्यामुळे हे लाडू आपले भरपूर पौष्टिक होणारे आहेत. याला तूप पण जास्त लागलेलं नाही बघा, फक्त एक वाटी तुपामध्ये हे सर्व लाडू आपले झालेले आहेत. आणि बाकीचं जे ड्रायफ्रूट्स आहेत ते मी अगदी म्हणजे पेस्ट नाही करायची आपल्याला, जाडसर थोडंसं दळून घ्यायचं आहे. अशा पद्धतीने आता आपण सर्व ड्रायफ्रूट्स मिक्सरमधून काढून घेऊया. तुम्ही बघू शकता अशा पद्धतीने आपण तयार केलेला आहे. अगदी बारीक नाही केलेला, जाड जाड ठेवलेला आहे. त्यानंतर हे जे आहे ना एक वाटी घेतलेले, मी भरून वाटी घेतलेले आहे, खजूर आहेत, बिया काढून घेतलेल्या आहेत. त्यामध्ये 2 चमचे तूप टाकून आपण आता ते व्यवस्थित भाजून घेऊया. ही खजूर ना थोडी गरम झाली की अगदी मऊ होते, व्यवस्थित भाजून घ्यायची आहे. हे बघा असं पूर्ण मऊ झाली ना त्यानंतर आपल्याला ती काढून घ्यायची आहे. बघू शकता तुम्ही अशा पद्धतीने करायचं आहे. हे ऑप्शनल आहे, तुम्हाला जर खारीकची पावडर टाकायची असेल ना तर ते सुद्धा तुम्ही टाकू शकता. पण हे असं खजूर ओली टाकली ना चव खूप छान लागते लाडूची, त्यामुळे. आणि मी 400 ग्रॅम गूळ घेतलेला आहे, तुम्ही कमी जास्त पण करू शकता किंवा नाही टाकला तरी चालेल. फक्त खजूर जे आहे ना त्याचं प्रमाण थोडंसं जास्त करा, तरी पण लाडू छान लागतात. आमच्याकडे जरा जास्त गोड आवडतं ना म्हणून मी थोडासा गूळ टाकलेला आहे. यामध्ये मी 2 चमचे हे तूप टाकलेलं आहे. आणि आपण हे गूळ जो आहे ना आपल्याला पाक वगैरे करायचा नाही आहे, फक्त वितळेपर्यंत गरम करून घ्यायचा आहे अशा पद्धतीने.
असं झाला गूळ का आपण जे मिश्रण बनवलेलं आहे ना त्यामध्ये आपण त्यात ओतून घेऊया. थोडंसं तूप टाकलेलं आहे मी परत, ते गरम पातळ होतं ना म्हणून त्यामध्ये मिक्स केलेलं आहे. तुम्ही नंतर पातळ करूनही टाकू शकता. जी डाळ्यांची पावडर करून ठेवलेली होती ती आता मी मिश्रणामध्ये एकत्र केलेली आहे आणि हा गूळ जो आहे त्यामध्ये आपण मिक्स करून घेऊया. चमच्याने किंवा झाऱ्या किंवा काही जे असेल तुमच्याकडे त्याच्यानेच अगोदर मिक्स करा, कारण हे गूळ वगैरे टाकल्यावर खूप गरम राहतं, हाताला चटके वगैरे बसतात. मग थोडं कोमट झालं ना, फिरवून झालं, सर्व कोमट झालं का मग हाताने तुम्ही एकत्र करा. ही फास्ट प्रोसेस करा, कारण जर थंड झालं ना हे मिश्रण तर त्याचे लाडू वळत नाहीत. परत थोडंसं गरम करायचं आणि मग परत लाडू वळावे लागतात, त्यामुळे थोडंसं लवकर लवकर करा. हे बघा, असं मिश्रण आपण सर्व एकजीव करून घेऊया. त्यामध्ये खजूर टाकलेले आहेत ना, त्यामुळे थोडंसं मिक्स करायला थोडा टाईम लागतो, एक 5-1 मिनिट लागतात, जास्त नाही. असे लहान मोठे तुम्हाला म्हणजे ज्याप्रमाणे लाडू आवडतात छोटे मोठे त्याप्रमाणे वळून घ्या. गरम गरम असतानाच तयार करा. तुम्ही बघू शकता चवीला एवढे भारी होतात ना हे लाडू, खूप मस्त लागतात. अशा पद्धतीने आपण एक एक करून सर्व लाडू बनवून घेऊया. बघा बरं किती सोपे आहे की नाही रेसिपी लाडूची. आणि व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल खरंच खूप खूप thank you बरं का. आवडली असेल आपली रेसिपी तर नक्की करून पहा. आणि हेल्दी आहेत की नाही, लाडू छान झालेत की नाही हे मला कमेंटमध्ये पण नक्की सांगत जा. तुम्ही कमेंट केल्यामुळे खरंच सांगते मला खूप छान वाटतं. हेल्दी तर आहेतच आणि चविष्ट पण झालेले आहेत. लाडू आवडले असतील तर नक्की करून बघा. आपल्या व्हिडिओला लाईक, शेअर आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. बाय.